DARYAPUR येथे राज्य परिवहन आगारासमोर संयुक्त कृती समिती DARYAPUR आगार अमरावती विभागातर्फे बेमुदत उपोषणाला सुरुवात झाली आहे. या उपोषणाला संपूर्ण बस कर्मचारी, वाहक चालकांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. बस कर्मचाऱ्यांवर आर्थिक संकट वाढत चालले असताना सुद्धा राज्य परिवहन महामंडळातर्फे कर्मचाऱ्यांच्या हिताचे निर्णय घेत नसल्याकारणाने व तुटपुंज्या आणि अनियमित वेतनामुळे कित्येक बस कर्मचाऱ्यांना आपली जीवनयात्रा संपवावी लागली आहे. तसेच सतत होत असलेल्या महागाईमुळे हे तुटपुंजे वेतन पुरत नसल्याने कर्मचाऱ्यांनी संतप्त होत एसटीची चाके थांबविली आहे. बेमुदत उपोषणातील प्रमुख मागण्यांमध्ये वार्षिक वेतन वाढीचा दर 2% ऐवजी 3% मान्य केल्याप्रमाणे लागू करण्यात यावा, राज्य शासनाप्रमाणे महागाई भत्त्याचा दर 28% लागू करण्यात यावा, तसेच एसटी बसचे राज्य शासनामध्ये विलीनीकरण करण्यात यावे, आत्महत्या केलेल्या बस कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना 25 लाख रुपये देण्यात यावे, अशा विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र एसटी कामगार संघटना DARYAPUR आगार, महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेस इंटक, कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटना, महाराष्ट्र मोटर कामगार संघ या मंडळांनी एकमुखाने बेमुदत उपोषणाला पाठिंबा दर्शविला आहे.
28 रोजी संयुक्त कृती समितीचं जे आज उपोषणाचं आंदोलन आहे, उपोषण आहे. या उपोषणामागचं कारण 16 ते 20चा जो करार झाला त्या करारात जे मान्य केलं, लेखी स्वरूपात दिलं, पण त्याची अजूनपर्यंत अंमलबजावणी नाही झाल्यामुळे कामगारांच्या पगारात त्यात वाढ झाली नाही. पगारात वाढ झाली नसल्यामुळे कामगार सध्या या महागाईच्या जमान्यात आतापाई झालेला आहे. आर्थिक खर्च भागवायला सक्षम नाही आहे कामगार. त्यामुळे मान्य झालेल्या मागण्या मंजूर केल्यानंतरही प्रत्यक्ष अंमलबजावणी न होत असल्यामुळे आज रोजीपासून आम्ही महाराष्ट्रभर प्रत्येक डेपोच्या आगारासमोर उपोषण, बेमुदत उपोषण मांडलेलं आहे. तरी शासनाने आमच्या कामाचे, आपल्या मागण्याची दखल घेऊन तात्काळ आमच्या मागण्या मंजूर कराव्या. मागण्या अशा प्रकारे आहेत की मागण्या अशा आहेत की बस सध्याच्या कामगाराचे 2-2, 3-3 महिन्याचे पगार उशिरा होतात, त्याच्यामुळे त्याला आर्थिक खर्च भागवण्यात खूप त्रास होतो आणि त्यामुळे महामंडळ हे शासनात विलिनीकरण करावं हे आमची एक मुख्य मागणी आहे. तसेच 16 ते 20च्या करारात जे मान्य केलं आहे ते शासनानं आम्हाला त्वरित द्यावं. म्हणजे आम्हाला जसं आज राज्य शासनाला 28% DA आहे, परंतु ST कर्मचारी फक्त 12% DA आज घेऊन आला गेल्या 2 वर्षापासून, आणि त्यात फक्त मंत्री महोदयांनी 5% वाढ दिली. त्यामुळे फार मोठा असंतोष कामगार पसरलेला आहे. जे राज्य शासनाने जे सातव्या वेतन आयोगानुसार जे भेटते ते ST कामगाराला देण्यात यावं, त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल, एवढीच आमची कळकळीची विनंती आहे. आणि महाराष्ट्र शासन राज्य शासनात विलिनीकरण हे एक मुख्य मागणी आहे.
श्रद्धा मस्के, Vidarbha news, Daryapur.